Loktrishul news, विदर्भाचा बुलंद आवाज. साबावीच्या तांत्रिक मान्यतेची किचकट प्रक्रिया बंद करा, सिंचनाचे पाणी बंदिस्त पाईपद्वारे द्यावे, आमदार pratapdadaadsad यांची विधानसभेत मागणी. एकीकडे कोट्यवधी कामे मंजूर झाल्यानंतर एखाद्या कामाची तांत्रिक मान्यता घ्यावयाची असल्यास तब्बल 1 ते 2 महिने लागतात. काम वेळेवर होत नाही. सार्वजनिक बांधकाम विभागाची सुरू असलेली तांत्रिक मान्यतेची किचकट प्रक्रिया बंद करून केवळ एक आठवड्यातही मान्यता द्यावी. तांत्रिक मान्यतेसाठी शासनाला देण्यात येणारी रक्कम क्षमावित करावी. तसेच सिंचनासाठी कॅनलद्वारे दिल्या जाणाऱ्या पाण्याचा मोठ्या प्रमाणात अपव्यय होतो. बंदिस्त पाईपाद्वारे सिंचनाची व्यवस्था करून निधी मंजूर करावा, अशी मागणी विधानसभेत आमदार pratapdadaadsad यांनी केली. हिवाळी अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी विरोधकांच्या कलम 293 प्रस्तावावर बोलताना आमदार pratapdadaadsad यांनी विविध मुद्दे विधान भवनात मांडले. विदर्भ व मराठवाडा यांच्या अनुशेष काँग्रेसच्या राज्यात निर्माण झाला, त्यामुळे ही स्थिती निर्माण झाली आहे. महाविकास आघाडीच्या सरकारमध्येच ही वैधानिक विकास महामंडळे बंद पडली आहे. महायुतीचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यकाळात विदर्भात सर्वाधिक निधी मिळाला आहे. शेतकऱ्यांना ऐतिहासिक मदत या सरकारने दिली आहे. सोलरच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिवसा मोफत वीज मिळत आहे. 112 या क्रमांकावर कॉल करून महिलांना त्वरित मदत मिळत असल्याने राज्यात गुन्हेगारीचे प्रमाण कमी झाले आहे. बळीराजा प्रकल्प समितीला 900 कोटीची मदत मुख्यमंत्री फडणवीस यांनी जाहीर करून स्नानुग्रह मिळणे सुरू झाले असल्याचे मुद्दे आमदार pratapdadaadsad यांनी विधानसभेत मांडले.
व अंतिम आठवडा प्रस्तावावर बोलण्याकरता मी या ठिकाणी उभा आहे. आपले आभार मानतो. अध्यक्ष महोदय, या प्रस्तावामध्ये विरोधकांनी त्यांचं सत्तेपासून दूर राहण्याचं फ्रस्ट्रेशनच काढलं असं म्हणायला हरकत नाही, कारण ज्या काही गोष्टी सांगितल्या त्या तथ्यहीन आहे, कुठंतरीच वास्तवापासून अतिशय दूर जाणाऱ्या सगळ्या गोष्टी आहेत. अध्यक्ष महोदय, कायदा सुव्यवस्थेच्या बाबतीत त्यामध्ये बऱ्याच गोष्टी बोलल्या गेल्या. अध्यक्ष महोदय, कधी झालं नसेल एवढ्या मोठ्या प्रमाणात आता नक्षली चळवळ संपवण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून झालं. माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये मल्लोजुला वेणुगोपाल राव उर्फ सोनू उर्फ भूपती त्याच्या तब्बल 50पेक्षा जास्त सहकाऱ्यांसह यांनी आत्मसमर्पण केलं आणि 6 कोटी रुपयाचं बक्षीस याच्यावर होतं अध्यक्ष महोदय. आणि एवढंच नाही तर इतरही अनेक वेगवेगळ्या वेळी नक्षलग्रस्त भागामध्ये एकतर आपल्या फोर्सेसच्या माध्यमातून किंवा आत्मसमर्पणाच्या माध्यमातून ही चळवळ संपवण्याचं काम आणि एक योग्य पद्धतीनं त्यांना आपल्या मुख्य प्रवाहात आणण्याचं काम शासनाच्या माध्यमातून सुरू आहे. अध्यक्ष महोदय, कायदा व सुव्यवस्थेच्या बाबतीत बऱ्याच गोष्टी सांगितल्या गेल्या. काही गोष्टी अत्यंत मन विषण्ण करणाऱ्या आपल्या काही ठिकाणी घडलेल्या आहे. मग ती 14 वर्षाच्या मुलीवर अत्याचार असो की 3 वर्षाच्या मुलीवर असो, आणि 6 महिन्यामध्ये 494 महिलांवर बलात्कार झाली घटना घडणे, अशा सगळ्या गोष्टी यामध्ये सांगितल्या.
अध्यक्ष महोदय, कुठल्याही गोष्टीचं समर्थन यामध्ये करण्याचं काही कारण नाही. एकाही स्त्रीवर जर अत्याचार होत असेल तर ते समर्थनीय नाहीच. परंतु एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की गेल्या अनेक वर्षांपासून माननीय मुख्यमंत्री महोदय, आमचं महायुतीचं सरकार आलं तेव्हापासून या घटनांमध्ये हळूहळू कमी या गोष्टी होणं सुरू झालं आहे आणि त्यामुळे त्यामध्ये लोकांमध्ये धाक बसणंही सुरू झालं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, महिलांमध्ये आणि त्या परिवारांमध्ये एक आत्मविश्वास निर्माण झाला आहे की आम्ही जर ही गोष्ट पुढे आणली ना आणि याचा रिपोर्ट केला तर त्या माध्यमातून आम्हाला न्याय मिळेल अशी शक्यता निर्माण झाल्यामुळं मोठ्या प्रमाणात महिला समोर येऊन रिपोर्ट करून राहिल्या आणि त्याच्यामुळे ती संख्या आपल्याला दिसते. परंतु याच्यात एक सकारात्मक बाब ही आहे की लोकांमध्ये या शासनाबाबत आणि आपल्या पोलीस व्यवस्थेबाबत, न्याय यंत्रणेबाबत एक विश्वास निर्माण झाला आहे आणि त्यामुळे ही प्रकरण उघडकीस येऊन राहिली आहे आणि यामध्ये लोक पुढे येऊन आता ह्या गोष्टी रेकॉर्डवर आणत आहेत. यामध्ये अध्यक्ष महोदय, एक अजून यांनी म्हटलं आहे, भ्रष्टाचाराच्या लाचखोरीच्या घटनांमध्ये न्यायाधीशांसह गेल्या 10 महिन्यात 61 वर्ग 1चे अधिकारी अडकले असून याला आळा घालण्याची नितांत आवश्यकता आहे. तर आळा कशाला घालायचा हे मला समजत नाही यांचं, की अधिकाऱ्यांवर कारवाई होऊन राहिली, ते सापडून राहिले ट्रॅपमध्ये, याच्यावर आळा घातला पाहिजे की भ्रष्टाचारावर? कारण भ्रष्टाचारावर आळा घालण्याचं काम सुरू आहे म्हणूनच या कार्यवाह्या होऊन राहिल्या. अध्यक्ष महोदय, मोठ्या प्रमाणात या कारवाया होऊन राहिल्या आणि यामुळं हळूहळू प्रशासनामध्ये सुद्धा या एक गोष्टीचा धाक निर्माण झाला आहे की असं आपण पुढे जर केलं तर निश्चितपणे आपल्यावरही कारवाई होईल. त्यामुळं एक चांगलं काम आपल्या सरकारच्या माध्यमातून भ्रष्टाचार थांबवण्याचे होऊन राहिलं आहे, पारदर्शकपणे होऊन राहिलं आहे. यांचे अनेक मोठे मोठे नेते भ्रष्टाचारामध्ये अनेक वर्ष सातत्यानं अडकत होते, रोज हजारो कोटींचे घोटाळे उघडकीस येत होते आणि त्यामुळं केंद्रातलं राज्यातलं सरकार यांचं तेव्हा गेलं आणि त्यानंतर कुठल्याही नेत्यांवर या पद्धतीनं आरोप झालेले दिसत नाही. केंद्रातलं सरकार असो की राज्यातलं सरकार असो, मागच्या सरकारमध्ये या 2.5 वर्षातच किती घोटाळे झाले, म्हणजे कोविडसारख्या महामारीमध्ये सुद्धा पैसे खाण्याचं काम यांच्या लोकांनी केलं आणि हे लोक आज याबद्दल बोलतात हे अत्यंत आपण ज्याला म्हणतो की हास्यास्पद गोष्ट आहे असं मला वाटते. अध्यक्ष महोदय, फक्त यामधून पुन्हा एक मागणी यामध्ये यांनी केलेली आहे की ज्येष्ठ नागरिकांच्या बाबतीत ही गोष्ट खरी आहे की ज्येष्ठ नागरिकांचं जगणं थोडं या काळामध्ये असह्य झाल्यासारखं म्हणता येणार नाही, परंतु कुठंतरी जे रोजगाराच्यामुळं तरुण मुलं हे परिवारापासून दूर चालले आहे. आमच्या भागात मोठ्या प्रमाणात स्थलांतर होऊन राहिलं आहे. तरुण मुलं नोकरीच्या निमित्तानं पुणे, मुंबई अशा ठिकाणी चालले आहे आणि त्यामुळे जे ज्येष्ठ लोक आहेत घरी फक्त आई वडील असतात आणि त्याच्यामुळे तो धोका थोडासा वाढला आहे. माझी विनंती या माध्यमातून असं राहणार अशी आहे की त्यांना संरक्षण दिलंच पाहिजे, सोबतच ह्या मुलांना स्थानिक ठिकाणी रोजगार कसा मिळेल यासाठी प्रयत्न केला पाहिजे. त्यासाठी मी वारंवार म्हणून राहिलो आहे की मिहानमध्ये नागपूरला रोजगार निर्माण होऊन राहिला आहे, अमरावतीलाही आता PM मित्रा पार्कच्या माध्यमातून मोठी इन्व्हेस्टमेंट येऊन राहिली, तिथेही होऊन राहिला आहे. पण मधला पॅच जो आहे नागपूर ते अमरावतीच्या मधला विदर्भातला मोठ्या प्रमाणातला वर्ग हा त्या भागातून स्थलांतरित जर झाला नाही पाहिजे असं आपल्याला वाटत असेल तर तिथे रोजगार उपलब्ध करून देणं अत्यंत आवश्यक आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या अथक प्रयत्नातून, स्वप्नातून समृद्धी महामार्ग तयार झाला आणि तिथं आता चांगली व्यवस्था झालेली आहे. तिथं जर चांगले उद्योग आले तर निश्चितपणे रोजगार मोठ्या प्रमाणात तिथे येईल. आणि ढासळली स्थिती वगैरे ते सगळे म्हणून राहिले, परंतु माननीय मुख्यमंत्री महोदय, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय आणि शासनानं वारंवार सांगितलं आहे की ज्या काही योजना आमच्या सुरू आहेत त्या अत्यंत चांगल्या पद्धतीनं आम्ही राबवणार आहोत आणि पूर्ण सगळ्यांचे नियोजनही आम्ही करणार आहोत. त्यामुळं यांनी त्याची काळजी करण्याची गरज असं मला वाटत नाही. अनुशेषाबद्दल इथं म्हटलं आहे, विदर्भाचा अद्यापही विविध क्षेत्रात अनुशेष असून विदर्भात पाटबंधारे जलसंपदा प्रकल्प निधी अभावी अर्धवट अवस्थेत असणे. अध्यक्ष महोदय, विदर्भाचा अनुशेष आणि मराठवाड्याचा अनुशेष कशामुळे तयार झाला याच्यावर पहिले चर्चा होण्याची गरज आहे. अनेक वर्ष सत्ता काँग्रेसच्या हातात होती, विरोधकांच्या हातात होती आणि त्यावेळी खऱ्या अर्थानं अनुशेष तयार झाला. विदर्भावर आणि मराठवाड्यावर सातत्यानं अन्याय केला गेला आणि विदर्भ वैधानिक विकास मंडळाने जेव्हा त्याचा कार्यकाळ संपत होता तेव्हा माननीय देवेंद्रजी आणि संपूर्ण आमचा पक्ष तेव्हा ते यांचं सरकार असताना घसा फोडून सांगत होतं की याला एक्सटेन्शन द्या, त्याच्या बाबतीतला संशोधन करा GR मध्ये आणि एक्सटेन्शन द्या, पण तेव्हा यांनी दिलं नाही आणि दुर्दैवानं ते मंडळ व्यपगत झाले आणि त्याच्यामुळं आता ही अवस्था आली आहे. त्याच्यामुळं परंतु मी एक विश्वासानं सांगतो की माननीय देवेंद्रजीच्या नेतृत्वात जेव्हापासून महायुतीचं सरकार आलं आहे, विदर्भात आणि मराठवाड्यात मोठ्या प्रमाणात इन्फ्रास्ट्रक्चर असो की इतर कुठल्याही क्षेत्रात असो, प्रचंड मोठ्या प्रमाणात निधीची उपलब्धता होत आहे. सिंचनाचे प्रकल्प माझ्याच मतदारसंघात नव्यानं मान्यता मिळून राहिल्या आहे, नव्यानं सुप्रमा मोठ्या प्रमाणात मिळाल्या आहे, मोठ्या मोठ्या प्रमाणात सगळे कामं सुरू आहेत. त्याच्यामुळे हे म्हणण्याचा तर यांना अधिकार अजिबात नाही असं मला वाटते. शेतकऱ्यांच्या बाबतीत अध्यक्ष महोदय, ऐतिहासिक मदत ही या सरकारनं केलेली आहे, कधी झाली नव्हती एवढे मोठ्या प्रमाणात मदत या सरकारनं निश्चितपणे केलेली आहे. आणि शेतकरी माझ्या मतदारसंघात मी माहिती घेतली, 2-4-5% शेतकरी जे फार्मर IDमुळे किंवा EKYCमुळे अडचणीत आहे, कुठं कुठं एकाच याच्यातमध्ये अनेक सातबाऱ्यामध्ये एक अनेकांचे नाव आहे सामायिक असल्यामुळं त्या थोड्याफार अडचणी आहे, तेवढं सोडले तर 95% लोकांना मदत पोहोचलेली आहे आणि मोठ्या प्रमाणात पोहोचलेली आहे. त्याच्यामुळं सरकारनं अत्यंत चांगली मदत केली आहे. कायदा सुव्यवस्थेनंतर वर बोलताना मी थोडी माहिती आपल्याला देऊ इच्छितो की संघटित गुन्हेगारी टोळ्यांवर कारवाई करण्यात आपला मोठ्या प्रमाणात कारवाई झाल्या आहे. कुख्यात गुंड टोळ्यांवर मकोका अंतर्गत मोठ्या कठोर कारवाई झाल्या, तडीपारीचे आदेश झाले आहे, बेकायदेशीर मालमत्ता जप्त करण्याचं मोठं काम झालं आहे. सायबर गुन्ह्यांवर नियंत्रणासाठी सायबर क्राईम सेल अधिक सक्षम करण्यासाठी कारवाई झाल्या आहेत, प्रक्रिया चालू आहे. UPI fraud बनावट कॉल्सवर जलद कारवाई होऊन राहिली आहे. नागरिकांसाठी हेल्पलाईन व जनजागृती मोहिमा सुरू आहेत. शक्ती कायदा, महिला पोलिसांची संख्या वाढली आहे. सार्वजनिक ठिकाणी CCTVचं काम मोठ्या प्रमाणात झालं आहे. ड्रोन, AI आधारित अशा अनेक गोष्टी, ATS व स्थानिक पोलिसांचा समन्वय मोठ्या प्रमाणात सुरू आहे. सगळ्या गोष्टी मोठ्या प्रमाणात चांगल्या चालल्या आहेत. एकाच दमानं एकाच झटक्यात सगळं काही व्यवस्थित होणार नाही, गुन्हेगारी पूर्णपणे संपणार नाही, कारण हे अनादिकालापासून सुरूच आहे. त्याच्यामुळं ते कमी कसं करता येईल यावर आपल्या शासनाचा निश्चितपणे चांगला भर आहे असं मला वाटते. अध्यक्ष महोदय, माझ्याच मतदारसंघात समृद्धीचा जो पॅच आहे तो 2100 कोटी रुपयाचा आहे अध्यक्ष महोदय, फक्त समृद्धीचं. बाकी इतर अजून जवळपास माझ्या मतदारसंघात सगळे कामं जर झाले तर 3000 कोटीच्या वर कामं सुरू आहेत, झालेली आहेत आणि काही प्रगतीपथावर आहेत. अध्यक्ष महोदय, सोलर फीडरच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिवसा वीज देण्याचं महत्त्वाचं काम आणि मोफत वीज देण्याचं काम आपल्या सरकारनं केलेलं आहे. 112 नंबरचा महत्त्वाचा कॉल नंबर आपण महिलांसाठी उपलब्ध करून दिला आहे. तात्काळ 15-20 मिनिटाच्या अंतरावर या बसेस उपलब्ध आहे. आणि अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांसाठी 12 वर्षापासून बळीराजा प्रकल्पग्रस्त समिती भांडत होती, हे न्याय देऊ शकले नाही आणि कुठल्याही नियमात बसत नसताना, कोर्टात टिकत नसताना आणि सगळे विरोधात असताना स्वतःच्या खांद्यावरती जबाबदारी घेऊन माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जवळपास 900 कोटी रुपयापर्यंतची सानुग्रह अनुदानाची घोषणा केली आहे आणि त्यांना न्याय मिळवून दिला आहे. आणि माझी त्यांना विनंती आहे, त्यांचाही आता मोर्चा इतर काही 2-4 मागण्या अजून आहेत त्यांच्या, त्यासाठी इथं आलेला आहे. माझी त्यांनाही विनंती आहे की ज्या सरकारनं आपला हा वर्षानुवर्ष रखडलेला प्रश्न जो कुठंच बसत होता तो मान्य केला, आपल्या इतर मागण्याही निश्चितपणे टप्प्याटप्प्यानं पूर्ण होतील, न्याय मागण्या असतील त्या. मी त्याच्या बाबतीत आपल्या पाठीशी उभा आहे असं मी त्यांना सांगू इच्छितो. इथं त्यांचा मोर्चा आलेला आहे, या माध्यमातून मी त्यांना विनंती करतो की त्यांनी सरकारलाही सहकार्य करावं, ज्यांनी दिलं आहे आतापर्यंत तेच आपल्याला आपल्या बाकी मागण्यांमध्ये मदत करतील हा मी त्यांना विश्वास देतो. आणि त्या संदर्भात त्यांनी मदत करावी, शासनाच्या पाठीशी राहावं असं विनंती करतो.
श्री रामदास मसराम.
युवा कार्य प्रशिक्षणार्थी सुद्धा इथं अध्यक्ष महोदय आलेले आहेत, त्या संदर्भात थोडीशी कुठंतरी मला वाटते की ते वाढवणं शक्य होणार नाही, पण त्यांना कुठंतरी न्याय देण्याचं काम आपल्या माध्यमातून व्हावं अशी मी सरकारला विनंती करतो. आणि सिंचनाच्या ज्या आपल्या गोष्टी आहे अध्यक्ष महोदय, मी जवळपास 3-4 वर्षापासून तो विषय मांडून राहिलो आहे की ज्या ओपन कॅनल्स आहे आपले, त्यामुळं मोठ्या प्रमाणात पाण्याचं नुकसान होतं, पाणी आपण तयार करू शकत नाही, ते इव्हॅपोरेशन होते, सीपेजमुळे जाते आणि अनेक ठिकाणी कॅनल्स फुटतात. त्यामुळे बंदिस्त कूपनलिकांद्वारे, बंदिस्त नळ्यांद्वारे हे सिंचनाची व्यवस्था व्हावी. जे नवीन प्रोजेक्ट्स आहेत ते त्यामध्ये होतच आहेत, पण जे जुने प्रोजेक्ट्स आहे त्यामध्ये सुद्धा आपण नव्यानेही जर व्यवस्था केली तर मोठ्या प्रमाणात आपला खर्च वाचेल, पैसाही वाचेल. आणि अध्यक्ष महोदय, एक फक्त शेवटचा मुद्दा सांगतो की आपली PWDची जी काही यंत्रणा आहे त्यामध्ये आपले जे प्रोजेक्ट्स होतात त्यामध्ये जे TS देण्याची प्रक्रिया आहे त्यामध्ये मोठ्या प्रमाणात किचकट सगळं करून ठेवलं आहे. प्रकल्पाचं त्या TSसाठी लागणाऱ्या ज्या काही गोष्टी आहे त्याच्यासाठी अनावश्यक गोष्टी बऱ्याच वेळा मागितल्या जातात. TSसाठी टेक्निकल गोष्टी फक्त मागितल्या पाहिजे, मग ती जागा तुमच्यापाशी आहे का नाही का हे सगळं प्रशासकीय मान्यतेचा विषय आहे. त्यामुळे TSसाठी 2-2 महिने, 1-1 महिना थांबावं लागते आणि त्याचा कालावधी 1 आठवडा असावा. आणि CE स्तरावरचे मोठे प्रकल्प असतील तर ते खालून मग ते E, SE, C इथपर्यंत येण्यापेक्षा डायरेक्ट CEकडे जर गेले तर मधला कालावधी जाऊ आपण वाचू शकतो. या पद्धतीने त्या सुधारणा कराव्या अशी मी विनंती करतो. आणि TSसाठी जे आकारले जाते शुल्क अध्यक्ष महोदय, ते 1.25% इतकं TSचं शुल्क आकारलं जाते. शेवटी शासनाचा पैसा शासनाकडेच जातो, त्यामुळं ज्या छोट्या नगरपालिका असतात, छोट्या स्थानिक स्वराज्य संस्था आहे ते हे पैसे भरू शकत नाही. त्यामुळे मला असं वाटतं की इथं कुठंतरी कपात केली पाहिजे किंवा मला तर असं वाटतं की ते क्षमापित करणं सोयीचं होईल. ते शेवटी शासनाचाच पैसा आहे, तो शासनालाच जातो. त्यामुळे यात आपण सुधारणा करावी अशी विनंती करतो आणि आपण मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपला आभार मानतो आणि या 293 अन्वये विरोधकांच्या प्रस्तावाचा निषेध करतो. शासनाचं मनपूर्वक मी आभार मानतो. अत्यंत चांगलं काम शासन करत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.